नमस्कार, सुप्रभात. NDTV मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रज्ञा. सकाळचे सात वाजता आहेत. बुलेटिनच्या सुरुवातीला एक नजर टाकूयात आतापर्यंतच्या हेडलाईन्सवर. बीड सरपंच हत्या प्रकरणातील आरोपीच्या शोधासाठी सीआयडीच्या नऊ टीम तैनात. चार फरार आरोपींची बँक खाती गोठवल्याची माहिती. शंभरहून अधिक लोकांची चौकशी पूर्ण. नाशिकमध्ये पालकमंत्री आमचाच होणार, माणिकराव कोकाटेंचा दावा. भाजप शिवसेनेनंतर राष्ट्रवादीकडूनही पालकमंत्रीपदासाठी दावा. मनमोहन सिंग यांच्या मेमोरियलसाठी केंद्र सरकार किसान घाट किंवा राष्ट्रीय स्मृतीस्थळावरती जागा देण्याच्या तयारीत, जे पी नड्डांची माहिती. नवी मुंबई विमानतळावरती पहिल्या प्रवासी विमानाचं यशस्वी लँडिंग. मे महिन्यात एअरपोर्ट कार्यान्वित होण्याची शक्यता. पाटण्यात आंदोलक विद्यार्थ्यांवर पोलिसांचा तुफान लाठीचार्ज. प्रशांत किशोरसह एकवीस जणांवर गुन्हे दाखल. जळगावात गेल्या आठवड्याच्या तुलनेत कांद्याचे दर निम्म्यावर, आवक वाढली, दर तीस रुपये किलोवर. मध्य आणि ईशान्य भारतात तापमानात आणखी घट होणार. किमान तापमान साडेचार अंश सेल्सिअस ते दहा अंश सेल्सिअस दरम्यान राहणार. दक्षिण इथिओपियात कारचा भीषण अपघात, सहासष्ट जणांचा मृत्यू, चार जणांना वाचवण्यात यश. बांगलादेशमध्ये आता एकोणीसशे बहात्तरची राज्यघटनाच बदलण्याची विद्यार्थी आंदोलकांची मागणी. सरकार आणि विरोधी पक्षांनी हात झटकले.